नारायणगावमध्येच आहे. अ, दुपारी अ, आपण नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये तिथल्या काही अ, भीमनगर इथल्या रहिवासीने आपल्याला बोलवलं होतं की बातमी करायला या, त्या अनुषंगाने आपण तिथं गेलो. त्यानंतर त्यांनी असं म्हणणं मांडलेलं आहे की आम्ही ही जागा नोटरी विकत घेतलेली होती तीस वर्षापूर्वी, तिथं आमची घरं आहेत आणि एकाकी ती जागा परस्पर अ, खरात नावाच्या व्यक्तीने आणि एक त्याला पार्टनर आहे योगेश पाटे, म्हणजे बाबू पाटे नाही, त्या दोघांमध्ये खरेदी केली आहे आणि त्या आमच्या वस्तीमध्ये येतात, ही घरं खाली करा, ही जागा आमची आहे, सातबारा आमचा आहे, अशा धमक्या देतात. ग्रामपंचायतीकडे पण तक्रार करतात, घरकुलं मंजूर झालेत आमची, आम्हाला ते बांधून दिली जात नाही. आणि त्याच्यामध्ये आम्ही अ, इथं अ, आलो असता तर अ, काही लोक आली ज्याचा ह्या जमिनीशी काही संबंध नाही आणि त्यांनी आमच्यासाठी जो भांडतोय महेश शेळके त्याला मारण्याची धमकी दिली किंवा अपशब्द शिवीगाळ केली, असं त्यांनी आरोप केला. नक्की ही जागा काय आहे तर ते आपल्याकडं कोणत्या घरात?
रोहित खरात आर्वी, रोहित चंद्रकांत खरात.
रोहित चंद्रकांत खरात. काय झालं होतं?
ते क्षेत्र आम्ही धनगरवाडीमध्ये गट क्रमांक एकशे सहासष्ट ते क्षेत्र आम्ही पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कुलमुखत्यार प्रत प्लस साठेखत असं सगळे अधिकार आमच्याकडे घेतले. त्याच्या आधी आठ दिवस आम्ही त्या प्रवीण मोहन वगैरे तिथले घरं आहेत त्यांना आम्ही भेटलो, बोललो आम्ही त्यांच्या संघ. आम त्यांना म्हटलं एवढे वर्ष तुमचे सातबारे झाले नाहीत, तुमचे अर्धा अर्धा गुंठ्याचे क्षेत्र आहेत, त्याला साक्षीदार पण खूप तिथले शेळके म्हणून आहेत, मयूर शे मयूर शहाजी शेळके आहेत, अजून गणपत शेळके आहेत, ते बंगल्यावाले आहेत, आजूबाजूवाले सगळे आहेत, परत कल्पेश शेळके आहेत, सगळे तिथे साक्षीदार होते, ते सगळे तयार झाले. मी त्यांना म्हटलं मी हा प्लॉट घेतलेला आहे, मी येणे करून येणे झाल्यावरती तुम्हाला तुमच्या नावावरती तुम्ही जे क्षेत्र घेतलेले आहे अर्धा अर्धा गुंठे एक एक गुंठा, त्या क्षेत्रांचे मी तुम्हाला सातबारे करून देणार आहे. आणि राहिला विषय तर मोहन मोहन म्हणतो मी मा त्याचं घर आहे पुढच्या रस्त्याच्या साईडला, अर्धा अर्धा गुंठ्यामध्ये तीन कागद आहे म्हणतो तो माझ्याकडे. म्हटलं ठीक आहे, तुझं तो असेल ना तुला आम्ही घर बांधून दिल्यावरती तू तुझं घर खाली करू शकतो का? म्हटलं ठीक आहे, मला तुम्ही घर बांधून दिलं तर मी ते घर खाली करू शकतो, जर असं त्यांचं म्हणणं होतं. पण त्याच्याबद्दल मला गावातूनच कळालं की तिथं पेविंग ब्लॉक बसवणार आहेत. त्या त्या रस्त्यामध्ये आधीचे जे प्रमोद सुशील शेळके म्हणून आहेत त्यांनी त्या रस्ता होण्यासाठी हरकत अर्ज दिलेला, तो हरकत अर्जही आपल्याकडे आहे. प्लस ते अजून काही घरं आहेत, काहींचे हे आहेत म्हणजे अतिक्रमण आहे त्या जागेवरती, त्यांनी तसं तिथं घर बांधलेले आहेत, त्याच्या विरुद्धात त्यांनी म्हणजे आम्ही नाही प्रमोद शेळकेन त्यांनी तसं ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिलेले आहेत. पण तरी मी त्याच्याबद्दल मला ते समजलं तिथं पेविंग ब्लॉक बसवले जाणार आहेत, म्हणून मी महेश सरपंच महेश जयवंत शेळके यांना फोन केला असता कॉलवरती चार चार साडेचार वाजता, तर त्यांना मी म्हटलं सरपंच असं असं आहे, पण त्यांनी ते सगळं हे न ऐकता म्हटले तू मग मला कोण सांगणार, मा वॉर्ड असताना जुन्नर तालुका मा वॉर्ड आहे, मी त्या जुन्नर तालुक्यात बाप आहे, असं त्या रेकॉर्डिंगमध्ये क्लिअर आहे. तो मला चार वेळा त्यांना म्हणतोय सरपंच तुम्ही जातीबद्दल असं वगैरे काही बोलू नका. नाही तो म्हणतोय तू रेकॉर्डिंग कर, तू पोलीस स्टेशनमध्ये गेला तरी कुठे गेला तरी मला काही कोणी वाकडे करू शकत नाही. तो मला चार ते पाच वेळा न बौद्ध न बौद्ध महार म्हणून असं तो मला माझ्या जातीची जाणीव करून देत होता. मी कोणती किती मोठी गुरमाई आलेली आहे जुन्नर तालुक्याला, हे मला कळकळीची विनंती आहे तुमच्यापाशी. मी एकटाच आहे, मला आई वडील नाही आहेत, मी एकटाच आहे. माझी आर्मीमध्ये जमीन असताना यांनी याच्या आधी सुद्धा माझ्या जमिनीवरती अख्ख्या कुलदीप जनार्दन डोंगरे, विलास बबन गाढवे यांना जाऊन सांगितलं की माझी रोहित खरातनी मला जमीन लिहून दिलेली आहे. तेव्हा मी सरपंच महेश शेळकेंना विचारलं की तुला मी जमीन दिले का, माझा एक तरी सही दाखव. तेव्हा तो त्यांच्या समोर म्हटला नाही बाबा तुला जो फक्त माझा पैशाचा व्यवहार घेणं देणे आणि पैशाचा विषय फक्त तो म्हणतो ना मदत केली मदत केली, सत्तर हजार रुपये फक्त त्यांनी दिलते आणि जे त्याचे आहे त्यांनी पन्नास हजार रुपये दिलते. तेव्हा त्यांनी कुठं खर्च करायला लावले कुठं नाही त्यालाही माहिती आहे, त्याच्या मित्रपरिवारांना माहिती आहे. त्याच्यानंतर त्यांनी मला, मी पेमेंटला थोडासा लेट झालो, त्यांनी मला गुलमोहर हॉटेलपाशी त्यांनी मग दोनदा माझ्या घरी येऊन फॉर्च्युनर, माझ्या गावाला पण सांगतील, फॉर्च्युनर येऊन फॉर्च्युनर बसवलं त्यांनी मला एकदम म्हणजे इतकी बे बेमान मारहाण केलेली त्यावेळेस. तरी म्हटलं नको जाऊ दे, हे आपल्याला पण काय होतंय, आपण अन्याय सहन करतोय, त्यांना वाटतं हा अन्याय सहन करतोय, तो अन्यायाला वाचा फोडायला कोणी नाही येते. म्हणून मी वाचा फोडायला आलो तर त्यांना राग झालाय. कालपर्यंत सुद्धा त्यांनी माझ्या मित्रांना फोन केले, तर म्हटलं जाऊ दे त्याला कुठे जायचंय, त्या ऍड्रेस टाकल ना, काय करतोय करू दे, मी आहे, मी बघतो मा पद्धतीने. हे स्टेटमेंट त्यांचं आहे. तो म्हणतोय योगेश पाटे, योगेश सीताराम पाटे यांना म्हणतोय की माझ्यावरती किती गुन्हे आहेत हे त्याला नाही माहिती, मी कोण आहे, माग काय आहे काय नाही मला नाही माहिती. तो स्वतः बोलतोय. म्हणजे या याला काय करायचं काय माणसांनी.
ठीक आहे, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्यांनी जे लोकांनी उपस्थित केले, ही जमीन तुम्ही खरेदी खत केलंय का?
हो, कुलमुखत्यार प्लस साठेगत सगळे आपण कुलमुखत्यार कुलमुखत्यार प्लस प्लस साठेगत ताबा ताबा पावती असं गेलेलं आहे.
खरेदी खत केलंय की कुलमुखत्यार केलं का साठेखत केलं?
सगळे अधिकार आम्ही आमच्याकडे घेतलेले.
ताबा पावती कशी काय केली?
साठेगत ताबा पावती,
साठे खताची ताबा पावती का जागेची ताबा पावती?
साठेगत आणि जागेची
मग कुठे ताबा तुमचा?
जे रिकामे क्षेत्र आहे त्याच्यावरती त्यांनी आम्हाला ताबा दिलाय ना. ते आजूबाजूचे घर आहेत त्यांनी सुद्धा म्हटले ठीक आहे त्याला म्हणून मान्य आम्ही, आणि जे बाकीचे घर आहेत
रिका म्हणजे जे घर आहे त्याच्यावर तुमचा ताबा आहे का आता?
नाही, घरांचा काही संबंध आहे माझ्या.
मग किती रिकामी जागा आहे तिथं आता?
रिकामी जागा आता एक चा पन्नास अठ्ठे पंचेचाळीस एक गुंठे असतात.
पंचेचाळीस गुंठ रिकामी जागा आहे.
हो,
आणि जागा एकत्र किती घेतली तुम्ही?
पंचावन्न गुंठे. सातबाऱ्यावरती त्यांचं सुशीला प्रमोद शेळके यांचं सातबाऱ्यावर नाव पंचावन्न गुंठ्यासाठी आहे.
मग दहा गुंठ कोणाच्या ताब्यात आहे?
दहा गुंठे ते आता जे आहेत ना, ते ज्यांना ज्यांनी घरं वगैरे बांधलेली आहेत, अर्धा अर्धा गुंठ्याचे कागद केलेले आहेत, त्यांना म्हटलो मी, पण त्यांना तुम्ही मला ते अर्धा अर्धा गुंठ्याचे कागद द्या, मी तुमचे सातबारा सदनी नावं लावून द्यायची जिम्मेदारी माझी एन ए प्लॉट झाल्यावरती. म्हटलं तर तसं त्यांना म्हटलंय मी तुम्हाला तर लिहून देऊ का, तसं म्हटलं ठीक आहे. पण ते म्हटले काय नाही, तुमच्यावरती विश्वास आहे. त्याला साक्षीदार त्यांचेच शेळके, त्यांच्याच गावातले शेळके आहेत. मी म्हणत नाही की मीच खरा आहे म्हणून,
हा, पण त्यांचं आता म्हणणं आहे का आम ते म्हणतात की ही घरं पाडून टाका, तुम्ही म्हणता त्यांना, सगळी लोक म्हणतात, सगळी लोक म्हणतात.
नाही ना, आम्ही म्हटलोच नाही असं. आम्ही घर अहो त्यांना विचारा, ते ते म्हणत असतील ना, ते आले कोणा थ्रू, सरपंच महेश शेळके यांच्या थ्रू आले की नाही, त्यामुळे ते बोलत असतील ना त्याच्या थ्रू. पण तिथं होते मयूर शहाजी शेळके होते, कल्पेश शेळके म्हणून होते, तिथं नामदेव आपलं पाटोळे वगैरे ते आहेत, त्यांच्यासमोर चर्चा झाली ना, त्यांच्यासमोर चर्चा झाली ना, तेव्हा त्या चर्चेला त्या तयार होते ना.
म्हणजे तुमचं ते घरांना काही धोका नाही तुमच्यापासून.
काहीच नाही. जेव्हा ते एन ए प्लॉट होतील, फक्त काय ते तीन गुंठ्याचा, तीन गुंठे नाही, दीड एक दीड गुंठ्याचा मोहनचं पुढं घर आहे. त्यांना म्हटलं सर आम्हाला, मी त्यांना हे बोललोय, त्यांना विचारा, ते आता न नाही म्हणत असतील तरी पण त्यांना विचारू शकता समोरासमोर.
काय म्हणले तुम्ही?
मी त्यांना म्हटलं ते एन ए प्लॉट करायला हा तर रस्ता झालेला आहे, अजून फक्त इकडे थोडासा वाढायला लागेल, त्यांना चोवीस फुटाचा रस्ता लागतो एन ए करायला. ते म्हटले ठीक आहे. मी त्यांना एवढं पण सांगितलं, तुम्हाला घर बांधून दिल्यावर, तुमचा गृह प्रवेश झाल्यावरती हे घर तुम्ही पाडून देणार का?
म्हणजे म्हणजे तुमचा असा विचार होता की त्या लोकांना पण घरं द्यायची आणि तुमची बी जागा ती व्यवस्थित मापात तुम्हाला योग्य वापर करता येईल.
हो म्हटले ठीक आहे चालेल, आम्ही पाडून देऊ. त्यांना घर बांधून देणार आपण, हो शब्द आहे, हो हो मापात करून घ्यायची, हे प्रेमळ भूमिका होती आपली.
मग ती प्रेमळ भूमिका होती तर मग ती लोक विरोध का करतात तुम्हाला?
मग आता ते आज आता कालपर्यंत विरोध नव्हता करत, आज सकाळपासून विरोध झाला, कारण कोणी त्यांना फोर्स केला असेल की रोहित बद्दल असं बोल, रोहित बद्दल तसं तसं बोल, हे करतो त्यांचा आहे ना, सकाळी झाले ना, याच्या आधी बोलत होते ते महासंघ. तुम्ही जे मध्यस्थी होते त्यांना विचारू शकता, शेळके तंटामुक्ती अध्यक्ष मयूर शहाजी शेळके त्यांना विचारू शकता.
कुलमुखत्यार रजिस्टर केले का?
हो, रजिस्टर कुलमुक्त्या पतले सुशीला प्रमोद शेळके,
कोणाकडून करून घेतले? अजून कोण किती जणांचे नाव आहे त्याच्यात?
एकच नाव आहे फक्त त्यांचं, प्रमोद शेळके, पंचावन्न गुंठ्याचा सातबारा आहे त्यांचा.
सुशीला, त्यांना मुलं किती?
एक मुलगा आहे सागर प्रमोद शेळके, त्याचे सुद्धा आणि सही आहे त्याच्यावरती, सगळ्यांनी संमती आहे.
म्हणजे संमती दिली त्यांनी.
प्रमोद नाना, आता त्यांचं नाव नाही माहिती पूर्ण,
मग आता हे जे शेळके आहेत रघुनाथ किंवा काय, त्यांनी किती जमीन विकली आहे या लोकांना? काय त्याची टॅली केली का?
ते म्हणतात ते आम्ही चार चार पाच गुंठे जमीन दिलेली आहे म्हणतात ते.
पाच गुंठ,
हो, अर्धा अर्धा गुंठ्याचे कागद दिलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
अर्धा किती आहे टोटल?
टोटल पण अतिक्रमण सर तिथं जास्त आहे, काहींचं नोंद नाही आहे घरांच्या, काहींनी बळजबरी तिथं घरे केलेली आहेत. तसे नोंद नसलेले त्यांनी आपल्याला जे गट विसा आपलं ग्रामसेवकाला जे हे दिलेले आहेत ना, त्यांनी आपल्याला तसं पाठवलेले आहेत, आम्ही अर्ज दिलता यांची हे नको व्हायला म्हणून.
ठीक आहे, तुम्ही जागा घेतली काय हरकत नाहीये, परंतु विषय असा आहे का त्यांचं म्हणणं आहे का तुम्ही तिथं येता आणि म्हणता खाली करा,
नाही, शक्यच नाही, हे असंच नाही, शक्यच नाही.
म्हणत नाही.
हो हो हो, शंभर टक्के खोटं बोलत असतील.
मग कशाला ही लोक खोटं बोलतात का ती?
याच्या आधी त्यांना मी आम्ही गेलोय तिथं, मी माझी एकट्याची, मी म्हणत नाही मी एकटाच खरा असेल, तुम्ही जे तिथले तंटामुक्ती अध्यक्ष वगैरे, ते घरवाले शेळके वगैरे, त्यांना उलट तुम्ही विचारा. ते अजून एक जण म्हटले ना, मी एक गुंठा घेतलाय, त्याच्या बाजूला त्याला मी एक गुंठा मोजून दिलाय आणि त्याला तिथं घराचं काम चालू करायला सांगितलं. मी स्वतः मोजून दिलेली जमीन आहे, त्याच्याकडे एक रुपया न घेता
बर, म्हणजे महेश शेळके हा वाद वाढवतायत.
वाद वाढवताय मुद्दा म्हणून.
तुमचं आणि त्यांचं काय वाईट आहे? तुम्ही ते मित्र आहेत ना
त्यांचे आधी दोन हजार सोळा पासून त्यांची माझी ओळख झाली, त्यांच्यापासून नंतर थोडीशी व्यवहार झाली. व्यवहार म्हणजे एकच व्यवहार झाला सत्तर हजार रुपयाचा. सत्तर हजार रुपयासाठी त्यांनी मला कमीत कमी पाच वेळा मार मारहाण केलेली आहे वसुलीसाठी.
वसुलीसाठी.
हा, त्याला म्हटलं सरपंच माय आता कंडिशन नाही. तो म्हणायचा मी तुम्हाला सगळं देतो पुरावे. तो मला म्हणायचा हा?
मग तेव्हा तक्रार का नाही केली तुम्ही? तक्रार का नाही केली?
होईल ना उद्या.
मी म्हटलं नको, तो कसं मोठा माणूस आहे, का आला असं त्याचं नाव आहे थोडंसं मार्केटमध्ये, त्यामुळे आपण नको हे म्हटलो.
नाही नाही,
तसं तो माझी जमीन सुद्धा बळवा, तो किती वेळा मला म्हटलाय ही ही जमीन तुम्हाला लिहून दे, हे किती पैसे देतो. मी त्याला म्हटलेलो त्यावेळेस सुद्धा अडीच लाख रुपये तिथं गुंठा चालू आहे, तुम्हाला घ्यायचीच असेल तर तुम्ही घेऊ शकता. ती
म्हणजे तुम्ही असं वेगळीच आता माहिती सांगताय की ती जी तुम्ही घेताय दोन हजार चोवीस ला घेतलेली जमीन आहे ती, मग
ती नाही ती नाही ती तिचं नाही म्हणत आहे. त्यांनी आपल्याला सत्तर हजार रुपये पेमेंट दिलं ना त्यावेळेस, हो ते मला म्हणत होते त्यावेळेस.
त्या बदल्यात जमीन दे.
तेव्हा मी तीन एकर मी माझ्या कुलदीप जनार्दन डोंगरे आणि विलास बबन गाडवे यांना तीन एकर विकली, तर परस्पर हा हा
ठीक आहे, आलं लक्षात. त्या बदल्यात पैसे जे नसेल ते तर जमीन दे म्हटले असं.
जमीन दे, हा मग त्यांना मी त्यांचे पैसे देऊन टाकले.
कधी दिले?
मी दोन हजार बावीस तेवीस साली त्यांना पैसे मी कॅश स्वरूपात त्यांना दिलेले, ते सुद्धा मान्य करतील.
ते म्हणतात की तुम्ही फक्त नावाला पार्टनर आहे जमिनीत.
नाही, माझे तसे स्टेटमेंट आहे, मी जसं ऑनलाईन पेमेंट गेलेले आहे, जसे चेक गेलेले आहेत, जसे काही कॅश दिलेले आहेत, ते सगळे फोटो आहेत आपल्याकडे, तुम्ही सगळे हे करू शकता.
बर, अजून काय या व्यतिरिक्त सांगणे?
याच्या आधी सुद्धा आम्ही जमीन घेतलेली आहेत, पण मार्केटमध्ये चर्चा वेगळी होते थोडीशी.
ठीक आहे, आता ते मग असे पत्रकारांनी प्रश्न विचारला का तुम्हाला मारहाण झाली, तुम्ही म्हणले मोठे माणूस आहे म्हणून तुम्ही जाऊन दे म्हटले, मग आता का तक्रार करताय?
हो, आता का म्हणजे किती वेळा किती कव्हर अन्याय सहन करायचा? बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे, अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो. त्यामुळे याचं किती कव्हर याचं मी ऐकून घ्यायचं, कव्हर यांनी मारायचं. आज नाही मी आज नाही मी वाचा पुढल्या असती तर आपुढा आला असता का? नसता आला. त्यांनी काय केलं असतं का? नसतं केलं. यांनी अजून दाबला असता मला. तो म्हणतोय तुझी ठेचतो, तुम्ही रेकॉर्डिंग मी तुम्हाला शेअर करतो, तुला मारून टाकतो, ठेचतो तुला, मारायला नाही तुला ठेचायलाच पाहिजे, अजून ठेचणार तुला, असं तो स्वतः बोलतो. म्हणजे गरिबांनी न्याय मागायचा की नाही मागायचा? कवर याचं हे करत बसायचं. कवर म्हणजे काय बोलायला हेच नाही ना, ते मोठी माणसं आहेत ना, आपल्यासारखा गरीब पडतो, मला आई वडील आहे, अख्ख्या गावाला माहिती आहे.
तुम्ही गरीब म्हणता आणि पन्नास लाखाची जमीन घेता.
हा, जमीन घेता म्हणजे साहेब मी आता मार्केटमध्ये हे झालो ना, आता मी घ्यायला लागलो म्हणून लोकांना दिसायला लागलं. मी तीन एकर विकली ना, त्यामुळे मी घेतोय ना. मी माझ्या आरवी गावातली तीन एकर विकली, हा म्हणून मी जमिनी घेतल्यात ना.
ती विकून हे घेतली.
ते म्हणतात त्याची लायकी नाही, असं नाही तसं नाही. काल सुद्धा माझ्या मित्रांनो तो स्टेटमेंट देतोय, हा सकाळी सुद्धा स्टेटमेंट देतोय.
पण आता त्यांनी ते त्यांचं असं म्हणणं आहे का मी काय जातीवाचक काय बोललो नाही, फक्त तुम्ही मला ब्लॅकमेल करता का म्हणून मी
तो मला माझ्या जातीचा अनु हे तो मला दाखवतोय, जाणीव करून देतोय तुझी जात कोणती आहे, त्या काय संबंध.
जाणीव करून देतो.
मी त्याला बोलतोय, मी त्याला प्रेमाने सांगतो सर पण तुम्ही जातीचा याच्यात काही उद्योग, मी त्यांना रिस्पेक्ट करतोय, तुम्ही बोलू नका म्हणून. अजून किती काय केलं पाहिजे तुम्ही मला सांगा. तरी तो माणूस मला नाही म्हणतोय. फार लास्टला बोलताना सुद्धा महार वगैरे शब्दही वापरले त्यांनी, काय संबंध?
जातीचा उल्लेख केला त्यांनी, पण ते जाणीवपूर्वक केला का तुम्हाला हर्ट व्हावा.
हो, जाणीव जाणीवपूर्वक तो जाणीवपूर्वकच करतोय ना. एखादा माणूस किती वेळा बोलू शकतो? चार वेळा, एक वेळा, दोन वेळा, चार वेळा, पाच वेळा, सहा वेळा तो उल्लेख करतो. त्या माणसाला काय करायला पाहिजे मग?
योगेश पाटे कुठे आहेत त्यात?
योगेश सीताराम पाटे ते आता हॉटेलवरती असेल, त्यांचं हॉटेल आहे नारायणगावातच, त्यांचा या रोलमध्ये काहीच हे नाही. अरे ना, हा विषय जमिनीचा नव्हताच पहिली गोष्ट, त्यांनी जमिनीला वळण दिलं त्याच्यावरती.
नाही, तुम्ही जमिनीसाठीच फोन केला ना त्यांना, जमिनीमध्ये काय पेविंग ब्लॉक करू नका म्हणून.
हा हा पेवर ब्लॉक बसवण्यासाठी त्यांना अर्ज आहे म्हणून मी हरकत आहे म्हणून असं मी त्यांना बोललो.
ठीक आहे, त्या बोलण्याच्या ओघात त्यांना काय झालं अचानक आणि त्यांनी तुम्हाला चुकीची भाषा वापरली किंवा जातीचा उल्लेख करून दिला.
साहेब एवढी पण याच्या आधी सुद्धा माराणा केली ना मला त्यांनी, याच्या आधी सुद्धा दोन हजार अठरा साली आहे, दोन हजार बावीस बावीस साली आहे.
बरं, आता ती जी लोक राहतात, ऐका ना, ती जी लोक राहत आहेत, तुम्ही त्या लोकांचं असं म्हणणं आहे का आमची जशी घरं ती आम्हाला अशीच पाहिजे,
हा तुम्ही म्हणत असाल, मी आताही तुम्हाला सांगतो सर, हे रेकॉर्ड करा तुम्ही, सगळं हे करा. काय आहे, मी त्यांना एन ए प्लॉट आता तुम्ही म्हणत असेल ना माझ्यावरती विश्वास नाही, मी त्यांना कागदपत्र लिहून देतो. जसं जसं आहे ना, मी त्यांना एन ए प्लॉट झाल्यावरती मी त्यांना एन ए देणार आहे म्हणून त्यांच्या नावावरती सातबारे करून देणार.
पण त्यांना नको आहे ना तुमचं ते येणे, त्यांना आहे तसंच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
काय ठीक आहे चालेल, तसं राहत असेल तर मग काय हरकत नाही, ठीक आहे.
मग तुमची फक्त भावना अशी आहे का माझी मोकळी जागा आहे त्याला फ्रंट मिळेल आणि त्यांना पण मी त्या बदल्यात जमीन कायद्याने करून देईल.
हा मला माझा अहो साहेब एवढ्या दिवस झाले, एकोणीसशे सत्त्याण्णवचा कागद आहे, नोटरीला व्हॅल्यू नसते. त्यांना मी माझ्या खर्चाने एन ए प्लॉट करून त्यांच्या नावावरती एक एक गुंठा लिहून द्यायला तयार आहे. मी तसं तुम्हाला लेखी देतो. हे माझ्या एकट्याच नाही, मी तिथं ते सगळे शेळके होते ना, म्हणत असाल तुम्ही म्हणतात आता बाकीचे सगळे बोलतात की काय नाही असं
ठीक आहे, पण हे तुम्ही ते शेळकेंशी बोलण्यापेक्षा इथल्या लोकांशी का नाही बोलले?
बोललो मी, ही चर्चा त्याच लोकांसोबत झाली ना. शेळके मी महेश जयवंत शेळके बोलत नाहीये, तिथं मयूर शहाजी शेळके होते, कल्पेश शेळके होते. कल्पेश शेळके मुंबईला असतो तरी तो गावाला आला, कारण का रोहित हे काय काय म्हणलं दादाचं आपण सगळे मिटिंग करू. आम्ही मिटिंग केली सगळ्यांनी, वीस ते पंचवीस जणांनी.
उद्या ती लोक म्हटली का आम्हाला तुमचा प्लॅन मंजूर नाही, मग
आता नाही म्हटल्यावर तुम्ही त्यांना काय बोलू शकत नाही ना सर.
सोडून देणार विषय.
हा साहजिक आहे ना, तेवढे त्यांचे आहे जे जे अर्धा अर्धा गुंठ्याचे कागद आहेत ते सोडूनच द्यायला लागणार आहे. नाही म्हटल्यावर ते आपल्याला हरकत घ्यायचा काही संबंधच नाही ना.
पोलिसांत काय तक्रार केली?
मी अर्ज दिलेला आहे, तक्रार अर्ज म्हणून मी परवा दिलेला आहे, पाटील साहेब म्हणून आपले पी एस I नारायणगावचे, त्यांना मी तक्रार अर्ज दिलेला आहे. त्यांना मी स्पष्ट त्यांना माझी जी मला त्यांनी रेकॉर्डिंग झालेली आहे त्यांना मी रेकॉर्डिंग शेलार साहेब आणि पी एस I Patil साहेब यांच्याकडे सुपूर्त केलेली आहे. ते म्हटले आम्ही ॲक्शन काय ती घेतो. मग
कधीची रेकॉर्डिंग आहे?
दहा तारखे बारा तारखेचे रेकॉर्ड, दहा दहा का अकरा तारखेचे रेकॉर्डिंग आहे, दोन दिवस झाले त्या गोष्टीला.
दोन दिवस काय केलं मग तुम्ही?
मी तक्रार अर्ज दिला साहेब त्यावेळेस, पण का दहा तारखेला अकरा तारखेला तक्रार अर्ज दिला.
म्हणजे दहा तारखेलाच?
तेव्हा तक्रार अर्ज दिल्यावरती मग ते मी सकाळी विचारायला गेलो, पाटील साहेब माझ्या तक्रार अर्ज तुम्ही काय केलं? मी त्याच्यात सर उल्लेख उल्लेख केलेला आहे की हाच तक्रार अर्ज माझी कंप्ले कायदेशीर बाब म्हणून हे समजून ही तुम्ही कारवाई करा.
तुमचं सांगणं असं आहे की त्यांच्यावर कारवाई व्हावी, तुमच्या याच्यामध्ये विनाकारण तुम्हाला त्रास दिला जातोय.
हो, शंभर टक्के व्हावी. याच्यामध्ये जमिनीचा विषय नाहीये, जमिनीचा त्यांनी विषयही घेऊ नये. जमीन राहिली एका बाजूला आणि जातीचा अनुभव करून द्यायची भूमिका राहिली एका बाजूला. मला या माणसाने याच्या आधी सुद्धा चार वेळा मारलेलं आहे. मी हेच तुम्हाला वारंवार ती सांगायची भूमिका माझी काय आहे, कारण आपल्या महाराष्ट्रात काय काय घडत चाललंय काय नाही अख्खा महाराष्ट्र बघतोय.
ते तर म्हणतात माझा संतोष देशमुख होईल.
बघा ना मग आता उलट म्हणतात ना चोऱ्याच्या उलट्या बॉम्बा, मारायचं तर त्यांनी मारायचं, एखाद्या भाऊच्या समाजाला त्यांनी मारायचं आणि बोलताना परत म्हणायचं माझा सरपंच संतोष देशमुख देशमुख होईल, त्याला अर्थ आहे का? म्हणजे वाचाही फोडली जाते ना. सत्याला मरण नाही साहेब, खोट्याला मरण असेल.
तिथले जे रहिवासी आहेत रहिवासी आहेत महिला वगैरे, त्यांना काय तुम्ही म्हणजे आव्हान काय करणार त्यांना?
माझं सत्य असेल, मी त्यांना हेच आवाहन करेल, तुम्ही माझ्याकडून आताही लिहून घ्या, तुम्ही आताही मला या, तुम्ही कधी म्हणशाल तेव्हा तुम्ही एखाद्या म्हणत असाल ना एखाद्या माणसाच्या नावावरती सातबारा करायचा आहे, तुमचे काही क्षेत्र असतील, तुम्ही नको येणे प्लॉट तुम्हाला, ठीक आहे नको, तुम्ही माझ्या संघ चला रजिस्टर ऑफिसला, मी तुमच्या नावावरती जेवढे तुमचे काय असतील, प्रमोद शेळके म्हणून सुशीला प्रमोद शेळके यांनी जे काही लिहून दिले असतील तुमच्याकडे कागदा थ्रू, अर्धा अर्धा गुंठा काय असेल ते चार पाच सहा गुंठे असतील ते तुम्हाला त्याचा मी सहा गुंठ्याचा तुम्हाला हो त्या ते सहा गुंठ्याचा मी त्यांना खरेदी खत आम्ही मारून त्यांना सातबारा करून देईल.
समोपचाराने तुम्ही मिटिंग करणार आहात, त्यांची परमिशन असेल तर तुमचं पहिलं करून घ्या खरेदी.
हो ते मी माझं करणारच आहे.
ठीक. आणि एक शेवटचा प्रश्न, ते दर्शन फुलपगार आणि नितीन बद्रिके यांना कोणी बोलवलं होतं?
त्यांना बोलवायची भूमिका कशी म्हणजे मी एकटा आहे साहेब, त्यांना बोलवायची भूमिका एक वेगळी होती. त्यांना मी एकटा आहे, मला माझ्या पाठीची समाज हा पाहिजे. हा माणूस काय करतो, माझ्या रात्री घरी अपरात्री बारा बारा एक एक वाजता येतो. माझ्या आजीचं वय आहे आता ब्याण्णव, त्या आजीला कसं चार वेळा अटॅक येऊन गेलेला आहे हा माणूस. मग मी एकटाच घरी असताना हा माणसाने एवढे कराय, हा तीन वेळा अटॅक आलेला आहे, पण तरी आपण आहेच ना त्याच्यामध्ये
तीन वेळा येतो, तीन वेळा अटॅक. बरं जाऊ दे, चला पुढे बोला. म्हणजे तुम म्हणजे तुमच्या अप्रोक्ष घरी जातात आणि घरचे लोक घाबरतात,
घरी येतात ते. हो, त्यामुळं मी माझ्या समाजातल्या बांधवांनी मी नितीन शेठ बद्रिके त्यांना मी फोन केला, त्यांनी मग दर्शन भैयांना फोन केला आणि भैया म्हटलं असं असं आपल्या मला ते असे माहिती जाणीव करून देतात, ते मला हे क्षेत्र घेतलंय, पण ते म्हणतात बौद्ध समाजाने असं त्यांचा वाटतं त्यांना की बौद्ध समाज पुढे गेला नाही पाहिजे, त्यामुळं ते मला हो.
त्यामुळे तुम्ही त्यांची मदत घेतली. ठीक.